नमस्कार, आज आपण मसाला पाव करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची, कोथिंबीर, पनीर, अमूल बटर, चीज, लिंबू, हळद, लाल तिखट, पावभाजी मसाला, मीठ, धने पावडर, आलं लसूण पेस्ट. आता आपण गॅस चालू करूया. आता त्याच्यावर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाले की नाही ते बघूया. कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचे आहे. आता त्यात कट केलेले 4 कांदे टाकायचे आहे. आता हे चांगले परतून घेत आहे. त्याच्यामध्येच मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ते पण चांगले परतून घेतलेले आहे. आता कट केलेले हे 2 टोमॅटो मी टाकत आहे, चांगले परतून घेऊया. आता मी चवीपुरते मीठ टाकत आहे. मसाल्याला लागेल इतकेच मी मीठ टाकत आहे. आता चांगले परतून घ्यायचे आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकून घेत आहे, ती पण चांगली परतून घेत आहे. आता आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे. पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला. आता हे मसाले ना आपण चांगले परतून घेऊया. पहा कलर किती सुंदर आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना 2-3 चमचे पाणी टाकत आहे. मी हे पाणी आलं लसूण पेस्ट वाटले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये, तेच पाणी घेतलेले आहे. आता हे चांगले परतून घेतलेले आहे. आता ह्याच्यावरती ना 2 मिनटं झाकण ठेवून ह्याची एक मोठी वाफ घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी हे झाकण खोलत आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता हे सर्व परतून घ्यायचे आहे. आता हा मसाला आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. चांगला स्मूथ होईपर्यंत मॅश करायचा आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने किंवा फुलपात्राने मॅश करू शकता. अशा प्रकारे मॅश करायचा आहे. आता त्याच्यामध्ये 1 वाटी पनीर टाकायचे आहे. हे पनीर मी 100 ग्राम घेतलेले आहे. आता हे सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवून 1 मिनटं फक्त वाफ घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, आता मी झाकण खोलत आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चीज क्यूब टाकत आहे, त्याचे तुकडे करून घेत आहे. आता हे सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅनमध्ये अमूल बटर टाकलेले आहे, ते सगळे मेल्ट होईपर्यंत वितळू द्यायचे आहे. आता त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण कट करून घेतलेले पाव त्याच्यावर ठेवायचे आहे. आता मी अजून एक पाव कट करत आहे, तो पण ठेवत आहे. आता हे सर्व चांगले भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर दिसत आहे. आता त्याच्यावरती आपण केलेला मसाला पसरवून ठेवायचा आहे, दोन्ही बाजूने ठेवायचा आहे. आता त्याच्यामध्ये पनीर चीज किसून टाकायचे आहे. दोन्ही बाजूने चीज किसून टाकलेले आहे. आता आपण हे बंद करून त्याच्यावरती अमूल बटर टाकून हे चांगले भाजून घ्यायचे आहे. आता अमूल बटर लावल्यानंतर ह्याच्यावरती आपण 2 मिनटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे त्याच्यामधली चीज चांगली मेल्ट होईल. आता झाकण खोलूया. आता पुन्हा पाव आपण दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया. आता थोडासा मसाला भरभरून घेऊया. मी हा पावभाजी मसाला भरभरलेला आहे, त्याला कलर खूप छान आलेला आहे. आता आपण पुन्हा पाव सरळ करून त्याच्यावरती मसाला पसरवून ठेवूया. थोडीशी कोथिंबीर टाकून त्याच्यावर लिंबू पिळून टाकूया. आपला मसाला पाव तयार आहे. सर्व करूया. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल अशी आशा करते. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.